नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणावरील पंचवीस प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. कल्लोळ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी शांती. हरभऱ्याच्या झाडावर चढणे म्हणजे काय? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी स्तुतीला भुलणे. खळ या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी दुर्जन. योग्य पर्याय निवडून खालील म्हण पूर्ण करा. आजा मेला नि डॅडॅश झाला. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी नातू. आजा मेला नि नातू झाला. बावटळ या कादंबरीचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी व्यंकटेश माडगुळकर. जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज एक लाईक करा. जीवाचे रान करणे याचा समानार्थी वाक्यप्रचार सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए हाडाची काडे करणे. खालीलपैकी कोणते कर्तरी प्रयोगाचे वाक्य आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी गायत्री मुलांना शिकवते. विधायक या विधायकचा विरुद्धार्थी शब्द सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक व्ही बी विघातक. पुढील शब्दाचा समास ओळखा. प्रतिक्षण. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी अव्ययीभाव समास. पोक्त या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी अल्लड. खालीलपैकी कोणता एकवचनी शब्द आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी तुळस. ज्याने पुष्कळ ऐकले व वाचन वाचले आहे असा या शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए बहुश्रुत.
मुलाने आपला अभ्यास करायला नको का? या वाक्याचे विधानार्थी वाक्यातील रूपांतर ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, मुलांनी आपला अभ्यास जरूर करायला हवा. अभूतपूर्व या शब्दासाठी अचूक पर्याय शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, पूर्वी कधीही न घडलेला. सुहासने गोष्टीचे पुस्तक वाचले यातील प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, कर्मणी प्रयोग. संध्याकाळ होताच झाड पाखरांच्या किलबिलाटाने भरून गेलं या वाक्याचा प्रकार ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, केवल वाक्य. खालीलपैकी कोणता संदिग्ध या शब्दाचा अर्थ नाही? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, निसंदेह. एखाद्या उत्साहभंग करणे म्हणजे काय? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, हिरमोड. पुढीलपैकी कोणता घटक वाक्यातील कर्तरी प्रयोग ठरवीत असतो? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, क्रियापद. खंड शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, अडथळा. कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे वाक्यात क्रियापदाचे रूप बदलते तेव्हा कोणता प्रयोग होतो? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, कर्मणी. दोन्ही पदे महत्त्वाची नसून तिसऱ्याच पदाचा बोध होतो तेव्हा कोणता समास होतो? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, बहुविग्रही. एखाद्या गोष्टीचा मागमूस लावणे हा आशय कोणत्या शब्दातून व्यक्त होतो? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, छटा सॉरी छडा.
कायमचे पक्के होणे या कृतीचा वाक्यात उपयोग योग्य उपयोग असलेला पर्याय निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, काही माणसे वज्रले वज्रलेपा सॉरी काही माणसे वज्रलेपासारखी चिकटतात. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा प्लीज.